नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज कातरखटाव येथे विठ्ठल केसरीचं भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये या मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पाहणार आहे ते पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, गट क्रमांक 2मध्ये आणि तास क्रमांक 4मध्ये आपल्याला पुसेगाव हिंदकेसरी नंद्या पळताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो, कलेढोण लक्ष्मणराव मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 5 आणि तास क्रमांक 4मध्ये पळताना दिसणार आहे. गाणांचा हिंदकेसरी बाबे मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 17 आणि तास क्रमांक 4मध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो, घरणिकेचा राजा आणि मित्रांनो सोन्या 2211 ही आपल्याला मित्रांनो आज जोडी पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, राजा आणि सोन्या आपल्याला गट क्रमांक 37 आणि तास क्रमांक 1मध्ये पळताना दिसणार. त्यानंतर मित्रांनो, पिस्टन 2211 आपल्याला गट क्रमांक 3 आणि तास क्रमांक 6मध्ये पळताना दिसणार. आणि त्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूरच्या दावणीचा मित्रांनो साम्राज्य आपल्याला गट क्रमांक 25 आणि तास क्रमांक 1मध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो, चिमण्या आणि कळंबीचा शंभू ही जोडी मित्रांनो आज आपल्याला आज गट क्रमांक 23 आणि तास क्रमांक 7मध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो, हिंदकेसरी कॉकटेल आपल्याला मित्रांनो गट क्रमांक 41 आणि तास क्रमांक 4मध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा छोटा लखन मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 28 आणि तास क्रमांक 4मध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्या विठ्ठलाचा तेजा मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 17 आणि तास क्रमांक 1मध्ये पळताना दिसणार आहे. मित्रांनो, मुरुमचा सुंदर आपल्याला गट क्रमांक 29 आणि तास क्रमांक 1मध्ये पळताना दिसणार आहे. आणि बुलढाणा एक्सप्रेस बाबे आपल्याला गट क्रमांक 11 आणि तास क्रमांक 7मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, वाटेगावचा बादल मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 4 आणि तास क्रमांक 7मध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो, डबल हिंद केसरी लखन मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 1 आणि तास क्रमांक 4मध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो, कांडो एक्सप्रेस चिके मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 45 आणि तास क्रमांक 3मध्ये. आणि मित्रांनो, दुसरी चिठ्ठी निघाली आहे कांडो एक्सप्रेस चिक्याच्या नावावर गट क्रमांक 14 आणि तास क्रमांक 8मध्ये. तर मित्रांनो, या दोन्ही तर मित्रांनो, चिक्या 100% आपल्याला गट क्रमांक 14मध्ये पळताना दिसेल. त्यानंतर मित्रांनो, मानगरच्या वादळ मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 24 आणि तास क्रमांक 8मध्ये पळताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर आणि मित्रांनो निंबाळकर सरांचा सर्जा मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 21 आणि तास क्रमांक 3मध्ये पळताना दिसतील. तर मित्रांनो, या सर्व नंदीसनी या विठ्ठल केसरी मैदानासाठी शुभेच्छा देव्या. नक्कीच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर या मैदानात तरी गोलात राहील हीच आपण सेवागिरी महाराजांनी प्रार्थना करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.